वाल्मिक कराडचे पाय आणखी खोलात, नामदार dhananjaymunde राजीनामा देणार का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. काल समाजमाध्यमांवर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर काही CCTV footage viral झालं आणि त्यामुळं एकच खळबळ या ठिकाणी उडाली. तसं CCTV footage जुनं आहे, मात्र काल ते व्हायरल झाल्यानं त्यातील अनेक गोष्टी लोकांच्या समोर या ठिकाणी आलेल्या आहेत. संतोष deshmukh अपहरण प्रकरणाचे पाळेमुळे, अपहरण आणि हत्या प्रकरणाचे पाळेमुळे आता केसपुरतं मर्यादित न राहता, ते जिल्ह्यातच फक्त मर्यादित न राहता त्याचे आता राज्यभर सापडत आहेत. अशा प्रकारचे वेगवेगळे जिल्ह्यामध्ये अनेक पुरावे याशी रिलेटेड त्या ठिकाणी सापडत आहेत. SIT, CID त्याच्या चौकशा करत आहे. आणि विशेष बाब म्हणजे हा तपास फक्त 6-7 आरोपीपुरता मर्यादित न राहता दिवसेंदिवस त्याची व्याप्ती वाढत आहे. अनेक लोक त्यामध्ये येत आहेत. अगदी पोलीससुद्धा यामध्ये भविष्यात येणार आहेत, यात दुमत असण्याचं कारण नाही. तर अनेक राजकीय पदाधिकारीसुद्धा यामध्ये गोवले जाणार आहेत. अनेक नवनवीन चेहरे या ठिकाणी येणार आहेत. तर खंडणीचं प्रकरणातूनच पुढे sarpanch देशमुखांची हत्या झालेली आहे हे मात्र आता जवळपास निश्चित झाल्याचं दिसून येतं आहे. याची पुष्टी ही CCTV फुटेजद्वारे झाली आणि याच दिवशी आवादा कंपनीकडं खंडणी मागितली होती आणि तो दिवस होता 29 नोव्हेंबर 2024. हे त्याच्या समोरच्या हॉटेलमधून घेतलेलं फुटेज या ठिकाणी आहे आणि या फुटेजमध्ये विष्णू चाटेच्या केजच्या कार्यालयाच्या बाहेरून हे फुटेज घेण्यात आलेलं आहे, समोरून घेण्यात आलेलं आहे. आणि या फुटेजमध्ये कोण कोण दिसतंय? यात वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, बालाजी तांदळे. आणि गंभीर बाब म्हणजे या प्रकरणामध्ये संशयास्पद भूमिका राहिलेले राजेश पाटील देखील या ठिकाणी आहेत. मग हा राजेश पाटील हा PSI आहे आणि याला फक्त निलंबित करण्यात आलेला आहे. तर याला आरोपी कधी करणार असे? हा या प्रकरणातला सह आरोपी होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण हा पहिला व्हिडिओ नाही. यापूर्वी देखील विष्णू चाटेचा एका हॉटेलमध्ये असलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये सुद्धा राजेश पाटील होता. त्यांनी धनंजय देशमुखांना तिथं बोलावून घेतलं होतं, पुन्हा तो बाजूला बसलेला होता. म्हणजे हा यामध्ये PSI Rajesh Patil यांचा सहभाग आहे. एवढंच नाही तर यामध्ये महाजनचा देखील सहभाग आहे. महाजनची कारकीर्द वादग्रस्त राहिलेली आहे. जालन्यामध्ये असताना देखील त्यांनी प्रचंड मारहाण केलेली आहे, अमानुष मारहाण केलेली आहे. त्यावेळेसचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तत्कालीन मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा अशा प्रकारचं एक पत्र लिहिलं होतं आणि या महाजनबद्दल या ठिकाणी बोलल्या गेलं होतं. म्हणजे असा हा प्रकार या ठिकाणी आहे. तर हे कधी म्हणजे यांना हे आरोपी कधी होणार हाही मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि विशेष बाब म्हणजे ही कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जी तक्रार दिली होती आवादा कंपनीच्या, तर यातली वेळ, व्हिडिओतील वेळ, दिनांक हे परफेक्ट मॅच होतं आणि याचा अर्थ असा सरळ सरळ एकच होतं, खंडणी आणि खुनामध्ये एकच आरोपी आहेत आणि हे फुटेजमध्ये दिसत आहे. तर शिर्डीच्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांनी जोरदार भाषण केलं, तडाखेबाज भाषण केलं, शेरोशायरी बोलले तर आणि त्यांनी एवढं खंत व्यक्त केली की मला मीडिया ट्रायल केलं जाते, मला आणि एका दुर्दैवी हत्येवरून मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं आहे. घटनेच्या आडून जात म्हणून एका समाजाला म्हणजे वंजारी समाजाला असं म्हणायचं आहे त्यांना, तर त्यांना टार्गेट गुन्हेगार ठरवलं जातं असं म्हणतात. सातत्यानं अशा प्रकारची चिघलफेक केली जात आहे. हाच का शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र? बीडला परळी तर बीडला बिहार तर परळीला तालिबान असं म्हटलं जात आहे आणि हत्या काही इतरत्र होत राहत का असं मुंडे साहेबांनी म्हटलं. मुंडे साहेब, इथं वंजारी समाजाला टार्गेट करण्याचा प्रश्न येत नाही. वंजारी समाजातील 95% लोक अतिशय चांगले आहेत. वंजारी समाजातील काही अतिशय चांगले कर्तबगार अधिकारी या ठिकाणी आहेत. म्हणजे इथं नाव ठेवण्याचा येत नाही. भगवान बाबासारखे ख्यातनाम महंत या समाजात होऊन गेले आहेत, परंतु इथं काहीतरी पाणी मुरतंय म्हणूनच ही चर्चा होते. तर धनंजय मुंडे आणि आरोपींचा काही संबंध आहे का? तर आपण फक्त पाहण्याचा प्रयत्न करू, तुम्हीच त्याची जोड लावण्याचा प्रयत्न करा. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची एक जी कंपनी आहे याचे मेजॉरिटी शेअर्स हे धनंजय मुंडे आणि राजश्री धनंजय मुंडे यांच्या नावे आहेत आणि यात वाल्मिक कराड डायरेक्टर होता, आजही तो शेअर होल्डर आहे. मग आता आणि ही कंपनी कशाची आहे? फ्लाय ॲशची आहे आणि हिची कमाई ही करोडो रुपयामध्ये आहे. तर तुम्ही ठरवा आता हे की धनंजय मुंडेचे आणि वाल्मिकचे काय संबंध असतील. दुसरा मुद्दा आहे की जगमित्र शुगर्स लिमिटेड नावाची कंपनी आहे. या कंपनीनं अंबेजोगाई तालुक्यातल्या पूस येथे 88 एकर जमीन घेतलेली आहे आणि ज्या जमिनीच्या सातबाऱ्यावर धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि एक व्यक्ती अशा तिघांच्या संयुक्त सातबारा आहे. तर यानुसार आपण ठरवा की हा कोण आहे. तर वाल्मिक हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याला 2 पोलिसांचं संरक्षण होतं. हे बॉडीगार्ड कुणाच्या शिफारसीनं मिळाले हाही मोठा मुद्दा या ठिकाणी आहे. वाल्मिक कराडनं एक त्याच्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलवर त्यानं लिहिलेले आहे आणि एकत्रित फोटो टाकला आहे धनंजय मुंडेचा आणि त्याचा तो म्हणतो की खऱ्या अर्थानं या जीवनात मी जे काही मिळवले आहे ते फक्त तुमच्या मदतीनं, सहकार्यानं आणि सोबतीनं शक्य आहे. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धनंजय मुंडेच्या वाढदिवसाच्या दिवशी अशी पोस्ट त्याने केलेली आहे. आणि वाल्मिक हा उपनगराध्यक्ष होता. सध्या परळीच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तो परळ विधानसभेचा अध्यक्ष आहे. त्याचा मावस भाऊ विष्णू चाटे हा केजचा तालुकाध्यक्ष आहे आणि विष्णू चाटेला सुद्धा त्याच्या चॉईसनुसार जेल देण्यात आलेला आहे. मग यात हस्तक्षेप होतोय की नाही हे आपण ठरवा. इतरांच्या पायात बेड्या घातल्या जातात, मात्र वाल्मिकला अद्यापही पोलीस मोकळेपणाने घेऊन जातात. हाही मोठा एक संशयास्पद भाग आहे. आणि एवढंच नाही तर dhananjaymunde यांनी स्पष्ट केलं आहे की वाल्मिक कराड माझ्याजवळचे आहेत ते आहेत, हे नाकारायचं कारण नाही. मीडियासमोर बोलले आहेत. सभागृहात मुख्यमंत्री निवेदन करताना ते गैरहजर होते, त्यावेळेसही पत्रकारांनी प्रश्न विचारला, ते म्हणले वाल्मिक कराड माझा सहकारी आहे, त्यावर मुख्यमंत्री सभागृहात उत्तर देणार आहेत, त्यामुळं मी गैरहजर राहिलो असेही म्हणतात. आणि इतर जिल्ह्यात खून होतात, मग बीडला बदनाम करू नका, हा व्यवहारातून खून झालेला असंही dhananjaymunde म्हणतात. एवढंच नाही तर दसरा मेळाव्याला पंकजा मुंडेनं असं म्हटलं होतं की कुठं आहे रे तो ज्याच्याशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही तो वाल्मिक कराड. मग अशा प्रकरणामध्ये धनुभाऊनं स्वतःहून काही दिवस या ठिकाणी अलिप्त राहिलं पाहिजे.